गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? होप सो सगळे बरे असतील. आज गणपतीचा आहे सहावा दिवस आणि काल गौराई आल्या. सो गौराई आल्या म्हणून आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये खूप डान्स, धमाल, मस्ती अशी केली. तुम्हाला बघायला मिळेलच, तुम्ही बघू शकता.
खेळ फेराची बाईल हो माझ्या दिराची. खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा, फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा, फुगडी खेळ लाखोटात पिंगा, आलीस माझ्या संगा, फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा.
When you need to hustle without hassle, it matters where you stay. Hilton for the stay.
नाच ग भुमा कशी मी नाचू, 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 नाच ग भुमा. ह्या गावचा त्या गावचा पुन्हा नाही आला गेली महिन्याला, कशी मी नाचू, नाच ग भुमा कशी मी नाचू, नाच ग भुमा कशी मी नाचू, नाच ग भुमा. गोवंडी गावात हे सुप, गोवंडी गावात, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप कुण्या ग घरात, हे सुप कुण्या ग घरात, हे सुप. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, नवरा बोलवतोय जाशील कैशी. परकर बाई परकर तिठाचा परकर, परकर बाई परकर तिठाचा परकर, परकर बाई परमूत नवर माकर. माझ्या चुलीवर पापड पापड, यमूच नवर माकड. माझ्या चुलीवर पापड पापड, यमूच नवर माकड. गवरबाई गवार गावठी गवार, गवारबाई गवार गावठी गवार, गवारबाई गवार गावठी गवार, गवारबाई गवार. सांड गो सांड गो मेल यमूच नवर लांड गो. माझ्या चुलीवर सांड गो सांड गो मेल यमूच नवर लांड गो. माझ्या चुलीवर सांड गो सांड गो मेल यमूच नवर लांड गो. काकडी बाई माझ्या पायावर पडली कशी, पडली कशी, मिल यमूच्या नवऱ्याची जळली मिशी. माझ्या पायावर पडली बशी पडली बशी मेलया. पाय कसा देऊ, पाय कसा देऊ? कारली गुम पडवळ गुम, कारली गुम पडवळ गुम. कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ? कारल्याच्या वेलावर पाय कसा, तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ? अडवळ गुम पडवळ गुम, पडवळ गुम पडवळ गुम. गीतभर खणाची चोळी कशी शिवू, चोळी कशी शिवू? गीतभर.
बाहली ढमक ढम ढोल बाज, घरी माझ्या आलं हर राजाच राज गणराज.
टिम टिम टिंबाली धमक धम ढोल वाज, घरी माझ्या आला हर राजाच राज गणराज.
गणपती बाप्पा!
जय देवी मंगळा गौरी. आमची गौराई, आमची गौराई सजवा.
अशा प्रकारे काल आम्ही खूप धमाल, मजा, मस्ती, डान्स केला. सो आजही आम्ही अ, गौराई जागरण करणार आहे. तुम्हाला उद्याही एक नवीन छान असा ब्लॉग बघायला मिळेल. सो तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you for watching my video. So उद्याच्या ब्लॉगसाठी स्टे ट्यून.